पालघर–विक्रमगड दादडे नंबर दोन या गावामध्ये अंधेरी मित्र मंडळ कंबळ वितरण आयोजन एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या रोजी निर्धन निसहाय्य पीडित जनों की सहाय्यता अध्यक्ष सुरेश जैन, कार्याध्यक्ष अनिल खिवंसरा, महामंत्री विजय डागा, कोषाध्यक्ष प्रकाश लोढा, प्रमुख मार्गदर्शन स्वरूपचंद लोढा, निवर्तमान अध्यक्ष मदनलाल सांखला, वरिष्ठ उपाध्यक्ष पारस मोदी, उपाध्यक्ष विकी ओसवाल, प्रकाश कोठरी, मंत्री विजय जैन, सदस्य दिनेश पारख, देवीचंद चोरडिया, आदिवासी भाजप आघाडी तालुका अध्यक्ष लवेश कासट आणि इतर पुढारी विकास विजय मुकणे, प्रवीण भवर, दिनेश मुकणे, सुभाष जाधव, जितू बरफ, गोविंद काकड, किरण वागलोडे, महेंद्र धोगडे महेंद्र धोड धोग धो महेंद्र धोदडे, जितेंद्र भुरकुड, संदीप गोड, सखाराम पवार, रामदास पवार यांच्या सहकार्यानं पार पाडण्यात आले. रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश वळवी, पालघर.